Hi guys, welcome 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 back to the another vlog. तर आज आमच्या वाडीतले 7 दिवसाचे गणपती जाणार आहेत. त्या 7 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आता जाऊया आणि आधी आरती करूया.
हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो.
आपले 5 दिवस पुढे 2 दिवस ठेव, 7 दिवस ठेवलेला असा तो मान्य करून घ्या. त्या त्या सगळी काय चूक अपराध आहे तो माफ करा आणि त्या सगळ्या कुटुंबाचो त्यांना सांभाळ करून सुखी राखा, बरा कर देवा महाराज.
होय महाराजा.
असं दरवर्षी येऊन त्यांना आनंदाने ती सेवा करून घे. आणि काय जे विघ्न असतील, काय तुझ्या पाय कुटुंबात असतील ते दूर करून सगळ्या सुखी ठेवून त्यांना बरा करून बरा कर देवा महाराज.
होय महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया. जोरात टाक, टाकलेलं परत येता अरे. तो पण इलो, तो पण इलो. काय करताच काय?
हा बस, आता कडे जाऊ, पाठी जाऊ, पाठी जाऊ.
लागली की मोठं होत जातो, ऑटोमॅटिक वड होतो. हा, त्याका आणि काय पाण्याची गरज नाही. हा.
ह्या वाटेत आणि खाली पकडा.
चला.
सगळे नको.
वाट छोटी आहे ना. मोरया. या छोट्या अशा मेरेने गणपती घेऊन जायचं आहे. हा पूर्ण आमचा मळा आणि हा गणपती येतोय आता. मोरया मोरया. चैन पडे ना आम्हाला. फक्त इथे मेर ती तुटली आहे, गॅप मधून नीट आणायचं आहे. धरतलं.
काही गरज नाही, काही गरज नाही.
ह्या मस्त
गणपती निघाले गावाला,
चैन पडे ना आम्हाला. आज पाणी पुढे काही एक टेन्शन नाही. हा भाई आज पाणी वर नाही तर त्या दिवशी तिकडे खाली बघा खेकडे इकडे कुर्ले धरतील आपल्याकच.
लगेच विरघळणार शाडू मातेचे लगेच विरघळणार.
आणि खारं पाणी आहे, क्षार जास्त आहे.
गेल्या वर्षी फक्त गणपतीला पाणी लागला, लगेच विरघळला.
आणि एका तासाने बघ किती फरक पडतो, एका तासात पाणी इकडचं तिकडे.
काय म्हटलं 10 फुटाचा डिफरन्स
तर. होय असत असत.
सोड सोड ती लेवल लेवल मध्ये लेवलच पाणी आहे आता, लेवलच पाणी
शंभर भर पुढे जाऊ अजून पुढे शंभर पाणी
झाडाच्या खाली गेले काय ती झाडं होत तोपर्यंत सगळं लेवल झाडाच्या पुढे जाऊ
भरती आहे, भरती पाणी.
नुसतो पाठ गेलेलो असतो पटकन हवाचा नाही, वजन आहे. चल
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, चैन पडे ना आम्हाला.
मूर्ती
अरे मोदक खाल्ले की काय जास्त
पटकन खाली गेलो.
चला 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 दुसरं घेऊया पटापट. चला त्या साईडला नसेल ना एवढं चिखल नाही रे गाव. साऱ्या प्रसादाची केली भेळ. बाबू हा पडशील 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 ना, पडशील ना, पडशील ना. आओ आओ. अनु असं काय, असं काय? बोलो त्यांना, बोलो. होय बाबा यावा, बाबांना बोलो. अरे अरे बाबा गेले. तर गाईज एका गणपतीचं विसर्जन झालंय, आता शेंड्याचा गणपती आहे त्याचं पण विसर्जन आहे. तर आता शेंड्याला जाऊया. आणि एक गोष्ट सांगू इच्छितो, आमचे गणपती शाडूच्या मातीचे असतात गावी, प्लीज. आणि वातावरण बघा कसं झालंय भाई, इथे ऊन आहे, ह्या साईडला ढग भरलेत. आणि लवकर गणपती विसर्जन करतो त्याचं कारण आहे की 5:30-6 नंतर मग सुकती लागते आणि नदीचं पाणी खाली जातं, मग सगळ्या चिखलातून गणपती विसर्जन करायला लागतो. आणि तो चिखल पण एवढा डेंजर आहे ना भाई, जसं तुम्ही पाय टाकाल तसं पाय आतमध्ये आतमध्ये जात जातो. नाही नाही चला चला हार्दिक चला रे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. मोरया.
पाठ हलव.
हलना कसं ना?
गणपती बाप्पा.
हा.
तिथं ठेवताना हलवलेली. अरे ठेवताना हलवलेली पेढी तर.
जाम झाली.
ना आला नाही. हा, मोदक खाल्या जास्त.
मोरया.
धर, हाती धर, कपड्यात. गणपती बाप्पा.
मोरया.
नाही नाही, हे वाटे पुढे राहू दे. असं राहू दे. तुम्ही असे परता परता सबन परता पुढे परता सेंटरला घे. हात बाहेर जा.
काय मध्ये नको.
काठी बाजू कर. एकदम हळू जा.
थांब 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 थांब.
चौकात.
विशाल हय ये.
पुढे ये वाय.
विशाल पुढे.
गणपती बाप्पा भूर चाललाय ना, आपण त्याला बाय बाय करायला आलोय गणपती बाप्पाला. आरामशीर आरामशीर.
ए तीर्थ घ्या, तीर्थ.
तीर्थ घ्या.
वालावले जाऊ काय गाडी घेऊन?
तीर्थ घ्या, चला पटापट. खाली खाली सोंडेकडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
ये.
एका साईडीन धरला.
फिरवा कांता, आता तुझ्यावर वर कर, खाली होता.
धरलंय धरलंय, सोडतोय.
ए, खाली करा. अरे, कळणार नाही.
हळू जा, बाबू जा. थांबा रे थांबा. ए होय असं जरा थांबा, मी खाली जाते जरा थांबा.
नको आरडा करू आम्ही असो.
हा, धर, धरशी.
खाली धरा, खाली धरा. ए, खाली. ए तुमच्याकडनं खाली करा.
खालसून वर घे, खालसून वर घे बाबल्या, खालसून वर घे जरा. सांगतोय खालसून वर घे तर तसंच होतं.
मोरया.
ए दगडात पाय ठेवून चला.
हो चालू आ.
चालू आ. तू काय काळजी करू नको, तुझं अँगल मोठं ठेवलं.
सोडतो एकच घे.
अय गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला,
मोरया, मोरया, चैन पडेना आम्हाला. मोरया मोरया.
मोरया.
चला चला पाणी भरा.
तो गेलो, पुढे गेलो. तो बघ, तो बघ, तो बघ. अरे अरे अरे,
घासारी पुरी.
तो बघ, पुढे गेलो, एकदम पुढे गेलो.
भरपूर हा.
लादी टाकशील सोड.